तर नमस्कार बाबा.
नमस्कार.
बाबा, हा तुमचा जो सडचा म्हणजे हा प्लॉट वाटतो, हा याच्यात म्हणजे हे हे तीन कारणामुळे होऊ शकतं.
हां. हं,
म्हणजे जे आलं किंवा अद्रक पिकामध्ये सड लागते, हे तीन कारणामुळे लागते.
हां.
एक तर बुरशीमुळे लागतं, एक निमॅटोडमुळे जे सूत्रकृमी म्हणतो आपण त्याला, आणि तिसरं म्हणजे एक डंकमाशीमुळं.
हं, हां. हां.
पण निमॅटोडमध्ये बी तीन प्रकार येतात, एक रिंग निमॅटोड, एक ड्रॅगन निमॅटोड, एक रूट not nematode.
हं.
आता तुम्ही जर पाहिलं असेल तर हे पहा, यावर तुम्हाला एक गाठ दिसू राहिली, हे दिसलं ना गाठ?
हां. हा, हे मुळीच्या गाठी, मुळीला गाठी.
तर हे ड्रॅगन निमॅटोड किंवा रूट not निमॅटोडचा प्रकार आहे.
हं. हां.
आणि जर समजा हा प्रादुर्भाव आपला निमॅटोडचा एक असू शकतो, एक किंवा डंक माशीचा असू शकतो. डंक माशी काय करते, इथे इथे डंक मारते, इथे डंक मारले इथं काय करते, वरती जेही आपलं फूड सप्लाय येतो ते ब्लॉक होऊन जातो.
हां. हं.
आता कसं कसं आलं, वरतून पाणी करप्यानं एक जळून गेले, दुसरं जळण, तिसरं, असं जळत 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 ही पुरी बांडीचा जळून जाईल.
हां, हां. हां.
आणि हे इथं जे बांडीचं आहे हे इथं सडल, ठीक आहे.
हां, हां.
म्हणजे हा प्रादुर्भाव डंक माशीचा आहे.
ती जळून जाईल. हं.
जर बुरशी जर असती तर बुरशी असती तर बुरशीने काय केलं असतं, समजा बुरशीने काय केलं असतं, हे पुरा कंद सोडून टाकला असता. पण खाली कंद चांगला आहे आणि क-, पहा, हे, हे कोंब येत आहे, दिसले का कोंब नवीन?
हां, हां. कण हां, हां. कण साबूत आहे.
ठीक आहे. म्हणजे बुरशीचे बी तीन प्रकार आहे, एक पिथियम, दोन प्रकार, पिथियम आहे, एक फायटोप्थेरा आहे. या दोन्ही प-, दोन्हीमध्ये एकाच प्रादुर्भाव नाही.
हां.
हा प्रादुर्भाव डंक माशीचा. यासाठी आपलं वरतून स्प्रे घ्यावा लागतो. स्प्रेमध्ये आपण मिओथ्रिन प्लस नेटिव्ह स्प्रेमध्ये देतो त्याला, म्हणजे सिस्टमिक इन्सेक्टिसाइड.
हं.
ते काय करणार, जे डंक माशीचा प्रादुर्भाव कमी होईल. आणि यासाठी आपण, अ, एकरी एक लिटर निमॅनिल, अडीचशे एम एल, अ, टेल्सबी आणि अर्धा लिटर सिक्युअर याप्रमाणे आपण दिलं तर तो प्ल-, नाही, आपलं पूर्ण प्लॉटला ड-, ड्रिपनं सोडून द्यायचं आणि स्पॉट ड्रिंचिंग करायची.
हां. ते ड्रेचिंग करावं लागेल. हां.
स्पॉट ड्रिंचिंग पन्नास चाळीस तीस मिली घ्यायची, स्पॉट ड्रिंचिंग करायची. तुमचा प्लॉट जागीच थांबेल आणि हिरवागार प्लॉट दिसेल आणि नवीन शेंडे फुटल आणि तुमचा जो कंद आहे, कंद कूज मूळ कूज ते जागीच स्टॉप होईल.
हं. हां.
धन्यवाद.
हं.